महिलांनी आणि मुलींनी सॅनिटरी नॅपकिनची देखील मागणी केलेली आहे. इतकी भीषणता वाढलेली आहे, काय सांगाल?
हे बघा, जेव्हा मराठवाड्यामध्ये आणि त्या परिसरातल्या काही जिल्ह्यांमध्ये महापुरासारखी परिस्थिती निर्माण झाली, मंत्रिमंडळाची बैठक त्या दिवशी होती आणि तात्काळ त्याच बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला सगळ्या मंत्र्यांना सांगितलं की एका एका जिल्ह्यामध्ये तुम्ही जावा. आम्ही दुसऱ्या दिवशीपासून सलग 2 दिवस सर्व सर्व दौरे मराठवाड्यातल्या पूरबाधित गाव आहेत, शेतीचं नुकसान झालेले गाव आहेत, घरात म्हणजे जे नदीकडेला घरं होती किंवा जिथं मोठं पाणी ओढ्याचं शिरलं त्या घरात शिरलेलं पाणी आहे, सगळीकडे आम्ही पाहणी केली.
दर्शन आलेले भाविक भक्तांना सूचना आहे, कृपया मंदिर आवारामध्ये गर्दी आहे, रांगेमध्ये देखील मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. त्यामुळे आपण समोरच्या माणसाच्या मध्ये जागा न करता कृपया पुढे सरकत राहून दर्शन करा. मोबाईलचा वापर रांगेमध्ये टाळायचा आहे. दर्शन घेऊन सहकार्य करा.
सर्व यंत्रणा सतर्क आहे.
मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे.
आणि जे आपण आता महिलांचं वगैरे सांगताय, आमचे आरोग्यमंत्री स्वतः 2 दिवस त्या भागामध्ये होते.
मंदिर परिसरात प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे, तरी लक्षात कृपया सहकार्य करा.
सर्व DHO ना, सर्व मेडिकल ऑफिसर्सना, जिल्हा शल्य चिकित्सकांना, अशा सगळ्या आरोग्य विभागाच्या यंत्रणांना फील्डवर जाऊन जी जी आवश्यक मदत लागेल ती तात्काळ देण्यासाठी आपण आदेश केलेले आहेत.
मध्य दर्शनाचा लाभ घेऊन सहकार्य करा. जे भाविक मंदिर आवारामध्ये बसलेले आहेत त्यांना विनंती आहे, आपण मंदिरात गर्दी नका आले नये. कृपया आपण न बसता बाहेर जाऊन बसायचं आहे. भवानी मंदिर परिसर आहे, या ठिकाणी देखील जाऊन आपण थांबू शकता.
त्यामुळे जी जी आवश्यकता असेल ती सगळी मदत ही अतिवृष्टीग्रस्त, पूरग्रस्त आणि अतिपावसामुळे झालेल्या नुकसानीला देण्याचा निर्देश माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या विभागांना दिलेले आहेत.
कृपया रस्त्यामध्ये बसू नका. दुकान लाईन परिसरासमोर दुकान लाईन जे व्यापारी वर्ग आहे, ते समोर बसलेल्या भाविकांना सूचना द्या.
साहेब, ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी विरोधक तर करतच होते, मात्र आता सत्ताधारी आमदार देखील म्हणजे संतोष बांगरांनी देखील मागणी केली आहे की आता ओला दुष्काळ जाहीर करा.
समोर भाविक बसलेल्यांना सूचना द्या. दुकान लाईन समोर दुकान लाईन व्यापारी आपण देखील सूचना द्यायची आहे समोर बसलेल्या लोकांना.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आता आकडेवारी प्राप्त होते आहे.
मंदिर आवारात गर्दी आहे, लक्षात ठेवून आपण सूचना देणे गरजेचं आहे.
प्राथमिक माहिती काढली तर 50 लाख हेक्टरपेक्षा जास्त नुकसान शेतपिकांचं झालेलं आहे.
वारंवार घरातील बाहेर जाऊन कुणालाही बसू नका.
आता मी अहिल्यानगरच्या कर्जत, जामखेड, त्या पाथर्डी त्या भागामध्ये मी गेलो होतो, म्हणजे काही सुद्धा पीक शिल्लक राहिलेलं नाही.
पूर्व गेट, पश्चिम, दक्षिण, उत्तर चारही गेट समोरच्या रस्ते आजूबाजूला कुणालाही बसू नका.
पाऊस एवढा मोठा आला की कॅनॉल तुटले आणि बंधारे ओव्हरफ्लो झाले, शेतामध्ये अगदी कमरे एवढं पाणी झालं. त्यामुळं अशी परिस्थिती आहे. सगळ्या महसूल यंत्रणेला, कृषी यंत्रणेला आपण प्रॅक्टिकल पंचनामे करायला सूचना दिल्यात.
कोल्हापूर
जिथं पंचनामे करायला जाता येत नाही तिथं ड्रोन पंचनामे करायला सांगितले, ते सुद्धा शक्य झालं नाही.
भाविकांनी आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात.
तर शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलवर जरी फोटो काढले आणि ते जरी जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवले तर त्या आधारे सुद्धा आपण अहवाल मागितलेला. मी एवढंच सांगतो, ओला दुष्काळ, सुका दुष्काळ या तांत्रिक बाबीत जाण्यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्याला मदत देणं ही आमची जबाबदारी आहे, आमचं कर्तव्य आहे.
भाविकांनी आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात.
आणि आम्ही नक्की एका न एका शेतकरी, एकही शेतकरी आम्ही ह्याच्यापासून वंचित ठेवणार नाही.
महिलांनी आपले दागिने व पर्स सांभाळावी, मोबाईल सांभाळावी.
साहेब, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र तिथे कलेक्टर कार्यक्रमांमध्ये डान्स करताना व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, कसं बघताय एकूण या सगळ्या?
भाविकांसोबत आलेले लहान मुले,
नाही नाही, मला माहित नाही. धाराशिवला पालकमंत्री आमचे सहकारी मित्र प्रताप सरनाईक साहेब आहेत, कारण मी काल रात्री उशिरा आलो, त्यामुळं मला दौऱ्यावरनं मला काय कुठलं वाहिन्यांवर काय पाहता आलं नाही. सकाळी लवकर मी, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, गेली 20-25 वर्ष मी नवरात्रात महालक्ष्मी अंबाबाईच्या अभिषेकाला आणि दर्शनाला येत असतो. माझा अनवाणी नवरात्र गेली 25 वर्ष आहे, त्यामुळं मला माहित नाही. पण असं जर घडलं असेल तर ते योग्य नाही. पण तो व्हिडिओ कधीच आहे, रिसेंट आहे का जुना आहे हे सुद्धा पडताळावं लागेल. पण या बाबतीत तिथल्या पालकमंत्र्यांशी मी बोलतो.
पण अधिकाऱ्यांनी संवेदनशीलता दाखवायला पाहिजे का?
100% पाहिजे, 100% दाखवली पाहिजे.
अमरावती
सीएम दिल्लीला गेलेले आहेत, ज्यादा मदतीची अपेक्षा.
काल दुपारी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची माझी फोनवरनं चर्चा झाली. मी जेव्हा माझा पूरग्रस्त भागाचा दौरा करून आलो तेव्हा आदरणीय साहेबांनी, मी जेव्हा शिंदे साहेबांना फोनवरनं माहिती दिली सगळी, तेव्हा साहेबांनी मला सांगितले की माननीय अमित शाह साहेब 5 वाजता मुंबईमध्ये येत आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांना आम्ही त्यांना भेटतोय आणि नक्की प्राथमिक त्यांच्याकडे मागणी आपण करू आणि जेव्हा आकडेवारी येईल जिल्हा वाईज, <coughs> महसूल सर्कल वाईज, तेव्हा ती सादर माननीय अमित शाह साहेबांना आणि केंद्र सरकारला करू आणि ज्यादा मदत केंद्राकडनं कशी मिळेल याच्यासाठी म्हणजे आम्ही माननीय अमित शाह साहेबांना आज भेटतोय. त्याप्रमाणे काल माननीय सीएम साहेब आणि शिंदे साहेब अमित शाह साहेबांना भेटणार होते.
एक शेतकरी उद्ध्वस्त झालाय. हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा मुद्दा येऊ शकतो का? कर्जमाफी मिळू शकते का?
अधिवेशनामध्ये येतील त्या सगळ्या प्रश्नांना अभ्यासपूर्ण सामोरं जाण्याची महायुती सरकारची तयारी आहे. त्यामुळं निश्चितपणे ज्या ज्या प्रश्नांचा उहापोह होईल, चर्चा होईल, त्याला निश्चित समर्पक उत्तरं अधिवेशनात आम्ही सरकार म्हणून देऊ.
दोन्ही मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा उल्लेख खरं रेडा असा केला त्यांनी. संजय राऊतांनी आज मुख्यमंत्र्यांनी आपल्या दोन्ही रेड्यांना घेऊन मोदींकडे जावं अशा पद्धतीची भाषा वापरली गेली, अशा पद्धतीची टीका होते.
अहो, हा संजय राऊत ईसी चेंबर मध्ये बसतो आणि बोलतो. 5 रुपयाची मदत संजय राऊतांनी एका गरीब शेतकऱ्याला केलेली दाखवा मला. 5 रुपयाची. स्वतः काय करायचं नाही. काल बळबळ उद्धव ठाकरे साहेबांबरोबर ती गेले पाणी दौऱ्याला आणि किती 4 जिल्ह्याचा दौरा 3 तासात असा दौरा होतो काय? त्याला चिखलात, गुडघाभर चिखलात जावं लागतं बांधावर. संजय राऊताने कधी बांध बघितला नाही. संजय राऊताच्या पायाला कधी शेतकऱ्याच्या रानातला चिखल लागला नाही. त्यामुळं त्याला नुसतं बोलायला काय लागत नाही. त्यांनी कुणाला काय उपमा द्यायची त्याच्याकडे कुणी आता लक्ष देत नाही. आणि त्यानं काही जरी म्हणलं तरी कालच्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला चपराक मतदाराने त्याच्या थोबाडात मारली त्यांच्या अवस्था करून. त्यामुळे संजय राऊत असं काय जरी बोलत असला तर ती भंपकगिरी आहे, त्याच्याकडे आम्ही गांभीर्याने बघत नाही.
अमरावती जिल्ह्यासाठी 108 कोटी रुपये तुम्ही पाठवून दिलेले आहेत, मात्र काही अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे आणि सर्व्हर डाऊनमुळे ती मदत पोहोचत नाही आहे. त्या संदर्भात काय?
काय झालंय बघा, मी आता अहिल्यानगरमध्ये काही भागात गेलो ना, अनेक ठिकाणी रेंजचा प्रॉब्लेम आला होता.
म्हणजे काय होतं त्या दिवशी झालं तर 2 दिवस पावसामुळे झालं, बॅड वेदरमुळे झालं का मला माहित नाही, पण तिथले कलेक्टर माझ्याबरोबर होते. मी लगेच कलेक्टर साहेबांनी सांगितलं तिथल्या बाबा लोकांना खरंच आहे, आम्ही पाहिलं मोबाईलला रेंजच नव्हती. ज्या शेत शिवारामध्ये आम्ही गेलो होतो <coughs> तिथं मोबाईलला रेंज येऊ शकत नव्हती. असा तांत्रिक काय प्रॉब्लेम असेल त्याला पर्याय व्यवस्था अरेंजमेंट आपल्याला करता येतात. IT section आपल्या गव्हर्नमेंटचं आहे, IT सेक्शनच्या अधिकाऱ्यांना तिथं पाठवलं जाईल, पण लवकर ते रिस्टोर केलं जाईल.
साहेब, शेतकरी एकीकडे संकटात आहे, मात्र अजित पवार यांनी एक स्टेटमेंट केलं की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारकडे पैसेच नाहीत.
चला बरं का, तुम्ही जरा अजितदादांचं स्टेटमेंट नीट बघा. अजितदादांचं म्हणणं काय होतं की सरकारच्या तिजोरीवर जास्त बोजा पडलेला आहे आणि तो रास्त आहे. आपण 20,000 कोटी वीज माफीचे भरले, इलेक्शनच्या अगोदर निर्णय घेतला आणि अजून ती योजना चालू आहे. 20,000 कोटी आपण शेतकऱ्याला 7.5 हॉर्स पॉवरच्या आतल्या वीज माफीला दिली. परत 45,000 कोटी रुपये माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला दिले. हा अधिकचा बोजा पडलाय एवढंच दादा नाही. याचा अर्थ आत्ताच्या शेतकऱ्याला आम्ही मदत करणार नाही असं बिलकुल नाही. वाटलं तर अजून कर्ज काढू. या शेतकऱ्यासाठी कर्ज काढावं लागलं ते काढून फेडायची तयारी महाराष्ट्र सरकारची आहे. मी आपल्याला जबाबदारीने सांगतो, 2.5 वर्ष मी राज्याच्या अर्थ विभागाचा राज्यमंत्री होतो. आता जरी कर्ज काढलं असलं तरी रिझर्व्ह बँकेनं आणि केंद्र सरकारनं जे लिमिट आपल्याला बॉरोईंगचं दिलेलं आहे कर्ज काढायचं, त्या लिमिटच्या आतमध्ये आपण आहोत. अजून आपल्याला कर्ज उभारण्याची मर्यादा विहित नमुन्यामधली आपल्याकडे शिल्लक आहे. त्यामुळं शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्याला नक्की आम्ही मदत करू. ओके,
8 दिवसापूर्वी सांगलीमध्ये जो काही प्रकार घडत होता, जयंत पाटील साहेबांच्या वक्तव्य देखील व्यक्त केली, मात्र कुठेतरी आता भाजपकडून पाठीशी घातलं जाते का? कारण 1 तारखेला भाजपकडून सांगलीमध्ये इशारा सभा घेतली जाणार आहे आणि त्या जयंत पाटलांच्या समर्थनात जो मोर्चा झाला त्याला प्रत्युत्तर दिलं जाणार आहे.
बरं का, त्यावेळी सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी भाजपचे नेते म्हणून माननीय आमदार गोपीचंद पडळकरांना जाहीरपणाने सांगितले होते की त्यांनी अशी वक्तव्य नाही करायला पाहिजे, हे वक्तव्य योग्य नाही राजकीय पातळीवर किंवा व्यक्तिगत पातळीवर सुद्धा. तदनंतर महाविकास आघाडीकडनं मोर्चा काढण्यात आला, त्यामुळे कदाचित ऍक्शनला रिॲक्शन अशा पद्धतीचा असू शकेल, मला नेमकं माहित नाही. भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या नेत्यांबरोबर माझं बोलणं झालेलं नाही, कदाचित तसा भाग असू शकतो. पण माननीय जयंत पाटील साहेबांच्या बद्दल पडळकर साहेबांनी जे वक्तव्य केले त्याचं कुणीही कधी समर्थन करणार नाही. Okay, thank you.
साताऱ्याचे तुम्ही पालकमंत्री आहेत, सातारा गॅजेट लागू करण्याची मागणी आहे तुम्हाला बाहेर आतापर्यंत.
मान्य शिवेंद्र राजे भोसले, माननीय शिवेंद्र राजे भोसले आणि माझी या बाबतीत मागं 15 दिवसापूर्वी चर्चा झालेली आहे. या संदर्भातलं जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत, जे आता म्हणजे आपल्या पुरातत्व विभागाकडे आहेत आणि जे डॉक्युमेंट्स राजघराण्याकडे आहेत, आमच्या साताऱ्याच्या राजपरिवाराकडे आहेत, या सगळ्या डॉक्युमेंटची पडताळणी सुरू आहे. काही डॉक्युमेंट्स त्यातले जीर्ण अवस्थेत असण्याची शक्यता आहे. या सगळ्या बाबतीत आमची कार्यवाही सुरू आहे. Okay, thank you.